जब मनुष्य जई, वनकोदो और कोदो आदि अन्नों को अधिकतर खाने लगता है और बहुत अधिक उष्ण तथा तीक्ष्ण अन्नों को सेम, उड़द, कुल्थी की दाल और क्षार के साथ खाता है, दही, दही का पानी, मट्ठा, कटवर और कांजी के साथ भोजन करता है, सुअर, भैंस, भेड़, मछली और गोमांस, तिल की खली, अरुई या आलू तथा सूखे शाकों के साथ मिलाकर खाता है, मूली, सरसों, लहसुन, करंज, सहिजन, मीठा सहिजन, कढ़ी, रोहिश घास, काली तुलसी, तुलसी, वन तुलसी, गंडीर, कालमालक, पुदीना, क्षवक और फन्नेजक का शाक, कढ़ी का चटनी अधिकांश खाता है। सुरा, सौवीर, तुषोदक, मैरेय, मेदक, मधुलक, सिरका, बड़ी बेर और खट्टी बेर को अनुपान के रूप में प्रायः प्रयोग करता है। चावल या दालों को पीसकर बने हुए पदार्थों को खाकर अनुपान के रूप में सुरा आदि का प्रयोग करता है। गर्मी से बेचैन होकर अधिक मात्रा में या बार बार कच्चा दूध पीता है या दूध के साथ रोहिणी का शाक खाता है। सरसों के तेल में क्षार के साथ पकाया हुआ जंगली कबूतर का मांस खाता है। कुल्थी, तिल की खली, जामुन या बड़खल के पके फलों के साथ या सिरका के साथ उष्णता से पीड़ित स्थिति में दुग्धपान करता है, तब उस व्यक्ति का पित्त इस प्रकार के आचरण करने पर प्रकुपित हो जाता है। साथ ही रक्त भी अपने परिणाम से बढ़ जाता है। रक्त की मात्रा बढ़ने पर प्रकुपित पित्त समस्त शरीर में फैलकर यकृत और प्लीहा से उत्पन्न होने वाले रक्त को बहाने वाले स्रोतों के रक्त के प्रवाह से भरे होने से भारी हुए मुखों तक पहुंचकर उन्हें रोक देता है। तब वही रक्तपित्त को पित्त रक्त को दूषित कर देता है। रक्तपित्त की निरुक्ति। रक्त के साथ मिल जाने से, रक्त को दूषित कर देने से और रक्त के गंध और वर्ण में सदृश गंध तथा वर्ण वाला हो जाने से पित्त को ही रक्तपित्त कहते हैं। दोष पित्त दुष्य रक्त अधिष्ठान ऊर्ध्वमार्ग नासा अक्षी कर्ण आस्य अधोमार्ग मेढ्र योनि गुद उभय मार्ग उक्त मार्ग एवं समस्त रोमकूप। रक्तपित्त की पूर्वरूप। उस रक्तपित्त के ये पूर्वरूप होते हैं। अन्न खाने की इच्छा नहीं होती, भोजन कर लेने पर अन्न का विदाह होता है और गले में जलन होती है। सिरके जैसी खट्टी और वैसी की ही गंध वाली डकार आती है।
बार बार वमन होता है। वमन करते समय आँख नचाना, आँख नाक से पानी आना, मुंह से लार टपकना आदि बीभत्स रूप हो जाता है। स्वरभंग, अंगों में थकावट और मुख ये धुआं निकलने जैसे प्रतीत होता है। शरीर के सर्वांग में जलन होती है। मुख से लोहा, रुधिर, मछली और अपक्व अन्न की भी गंध आती है। शरीर के हाथ, पैर आदि अंग, मलमूत्र, स्वेद, थूक, नासिका का मल, मुख नाक के मल, पीड़ल कोलिका और शरीर पर उठने वाली फुंसियाँ लाल वर्ण की, हरी या हल्दिया रंग की होती है। अंगों में दर्द रहता है। स्वप्न में बार बार लाल, नीले, पीले या काले वर्ण वाले रूप या प्रज्वलित अग्नि की ज्वाला दिखाई देती है। ये लक्षण रक्तपित्त के पूर्व रूप में होते हैं। रक्तपित्त के उपद्रव: दुर्बलता, भोजन में अरुचि, अपचन, श्वास, खांसी, ज्वर, अतिसार, शोथ, शोष, पांडुरोग और स्वरभेद, ये रक्तपित्त के उपद्रव होते हैं। रक्तपित्त के मार्ग। रक्तपित्त के दो मार्ग, ऊपर का और नीचे का। जिस शरीर में कफ बढ़ जाता है उसमें कफ के संसर्ग से ऊपर को उठता हुआ रक्तपित्त कान, नाक, नेत्र और मुख से गिरने लग जाता है। जिस शरीर में वात अधिक बढ़ जाता है उसमें वायु के संसर्ग से नीचे के मार्ग में पहुंचकर मूत्र और मल के मार्गों से निकलने लगता है। जिस शरीर में वात और कफ दोनों बढ़ जाते हैं उसमें वात के संसर्ग से नीचे और कफ के संसर्ग से ऊपर एवं दोनों मार्गों में वह पहुंचता है तथा शरीर के सभी ऊपर के और नीचे के मार्ग या छिद्रों से वह रक्तपित्त निकलने लगता है। रक्तपित्त का साध्य असाध्यत्व। इनमें जो रक्तपित्त ऊपर के मार्ग या है वह साध्य है, क्योंकि विरेचन द्वारा उसकी चिकित्सा हो जाती है और उसकी चिकित्सा में उपयोग के लिए बहुत सारी औषधियाँ हैं। जो रक्तपित्त नीचे के मार्ग वाला होता है वह याप्य है, क्योंकि उसकी चिकित्सा वमन के द्वारा होती है और औषधियाँ भी अल्प है। जो रक्तपित्त ऊपर नीचे दोनों मार्गों में होता है वह असाध्य है, क्योंकि उसकी चिकित्सा न वमन से हो सकती है न विरेचन से हो सकती है और उसकी औषध भी कोई नहीं है। रक्तपित्त का ऐतिहासिक कारण। प्राचीन काल में दक्ष प्रजापति के यज्ञ के विध्वंस के समय भगवान शंकर को क्रोध या आवेश हुआ। ललाट में तीसरे नेत्र की उत्पत्ति हुई और उस तृतीय नेत्र से आग्नेय बालक निर्मित हुआ।
जिससे उस यज्ञ का विध्वंस किया। उस क्रोधाग्नि की ज्वाला चारों ओर व्याप्त हो गई और जिनका शरीर और प्राण ज्वर के संताप से पहले से ही संतप्त था, वे उस तेज को सहन न कर सके, जिसके परिणाम स्वरूप उन्हें ज्वर के साथ रक्तपित्त रोग भी हो गया।
पावसाळ्यात येते पुन्हा ते. ही जी आहे ना, याला वर हे पाय, हे पिनावर टाकून दे. चालते का? पानं पानं टाकते का तुझ्या हिशोबानं काय करायचं? असंच टाकते ना. ते पण टाकून द्या. एवढंच पुन्हा राहतं. राहील का? राहू दे ना. वर जाताना घेऊन जाते, जाताना घेऊन खांद्यावर ओढत घेऊन जाते, टाकते. संप्राप्ती आपण हे वाचलेलं आहे पहिले याच्या.
हो. त्याचे पूर्वरूप कसं?
तुला जे समजलं ते पहिले मला तू सांग वाचलेलं.
रक्तपित्ताचे तीन मार्ग सांगितले, ऊर्ध्व, अधो आणि तिर्यक. तर साध्य असाध्य म्हणजे चिकित्सामध्ये असं सांगितलं की ऊर्ध्वमध्ये विरेचन चिकित्सा सांगितली आणि अधोमध्ये वमन आणि तिर्यकमध्ये वमन विरेचन हे दोन्ही पण सांगितले, पण हे होऊ नाही शकत म्हणून ते असाध्य सांगितले. बाकी ऊर्ध्व मार्गाने साध्य सांगितलं आहे, अधोमार्गाने याप्य सांगितलं. आणि यांच्या पूर्वरूपमध्ये जे पूर्व जे कान, नाक, डोळे यांच्यामधून रक्तस्राव होतो. रक्ताची सगळ्यात प्रथम पित्त दूषित होते आपल्या खाण्यामुळे, मिथ्या आहार विहारामुळे. मग पित्त.
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, हे आता तू जे सांगत आहे हे थरोली आपल्याला माहिती आहे. ठीक आहे की रक्तपित्तामध्ये काय होतं की कुठल्याही ब्लिडिंग आपल्याला दिसतं, मग कुठल्याही बाजूने असेल त्या ब्लिडिंगचं. आता ब्लिडिंग काय फक्त रक्तपित्तासारख्याच आजारात होत आहे का? वेगवेगळ्या ठिकाणी होत आहे, है ना? तर ते सगळ्या ज्या ब्लिडिंग टेंडन्सीज आहे त्या रक्तपित्तासोबत कनेक्ट आहे का हे पहिले ओळखणं महत्त्वाचं आहे. रक्तपित्ताशी संबंधित होऊन जी ब्लिडिंग होईल ती कशी वेगळी असेल, तर ती त्याच्या कारणाने वेगळी असेल, बरोबर आहे. ज्या कारणाने घडलेलं आहे ब्लिडिंग टेंडन्सी, त्या टेंडन्सीसाठी तयार झालेली जी कॉम्बिनेशन ऑफ हेतू आहे, जे वेगवेगळे हेतू जे आहे ते त्या व्यक्तीने केले, तशाच प्रकृतीच्या त्या व्यक्ती असतील हे शोधणं महत्त्वाचं आहे. आता कोणताही पेशंट आला, मोस्टली डॉक्टरांचं किंवा आयुर्वेद प्रॅक्टिशनरचं म्हणजे कन्फ्युजन होते किंवा आल्यानंतर आता प्रत्येक ब्लिडिंगचा पेशंट आहे, आपण त्याचा विचार काय करतो की जसं वजायनल ब्लिडिंग आहे तर आपण त्याचा काय विचार करतो, एक तर पाळीशी संबंधित आहे, एंडोमेट्रियमशी संबंधित आहे, किंवा गर्भाशयाचं स्ट्रक्चर जे आहे, ॲनाटॉमी जी आहे त्याच्याशी संबंधित आहे, किंवा फिजिओलॉजीशी संबंधित आहे. आपण एका विशिष्ट पॅरामीटरमध्ये त्याला पकडण्याचा प्रयत्न केला आणि ते त्याचं कारण आहे असं समजून प्रॅक्टिकली त्याच्यासोबत ट्रीटमेंट केली. जर तेच ब्लिडिंग तुमच्या नेझल कॅव्हिटीमधून होत असेल तर तुम्ही त्याचा विचार डायरेक्ट नेझल सेप्टमशी रिलेटेड विचार केला आणि त्या पॅरामीटरमध्ये असणाऱ्या इतर अवयवाचा त्याच्यासोबत असलेल्या कनेक्शनचा विचार केला. जर समजा एखाद्याला शीतपित्त असेल आणि उझिंग क्रॅशेस पडल्या किंवा अचानक वातावरणातल्या झालेल्या बदलामुळे त्याच्या अंगावर जसं काही रक्ताचे रेषा उमटलेल्या आहे असं दिसत आहे, तर त्वचाच्या आतमध्ये ते रक्तस्राव होत आहे हे एक त्याचं इंडिकेशन आहे. ठीक आहे की काहीतरी ब्लिडिंग होत आहे आणि ते दिसत नाही वरून, वरून तर काही उझिंग दिसत नाही, पण इंटरनल काय त्वचेचे 7 लेअर सांगितले, त्यातल्या कुठल्या तरी एका लेअरमध्ये जी दिसती आहे आपल्या, त्या लेअरमध्ये जे आहे रक्तस्राव होत आहे. एखाद्या वेळेस तोंडाच्या थुंकीतून रक्त निघत आहे, तोंडाच्या थुंकीतून रक्त निघत आहे आणि ते रक्त छातीतून येत आहे किंवा आमाशयातून येत आहे. ठीक आहे, जर तो खोकल्यासोबत येत आहे राजक्ष्मासारख्या कंडिशनमध्ये तर तिथे जो लंग्सचा भाग आहे किंवा फुफ्फुसाचा भाग आहे त्या ठिकाणातून ते रक्त येत आहे असं आपण गृहीत धरतो, पण संप्राप्ती किंवा विकृती जी आहे आपण लंग्स पकडतो, बरोबर आहे. तेच आमाशयातून येत असेल आणि थुंकीमध्ये येत असेल, लाळेमध्ये येत असेल किंवा काहीतरी ठसका लागून वोमिट होत असेल, त्याच्यासोबत येणारी जी लाळ आहे त्याची रक्त मिश्रित असेल तर आपण ती आमाशयगत रक्त आहे असं समजून आपण म्हणतो की नाही, आतमध्ये काहीतरी अल्सर झालेला आहे किंवा अल्सरेशन आहे, ठीक ना, किंवा इंटरनल ब्लिडिंग होत आहे आणि ती बाहेर येत आहे. सेम तसंच आपल्याला समजा डोळ्यातून झालं, डोळ्याच्या आतमध्ये ब्लड येत, हो ये तिकडचे झाडं कुठे टाकले ते, ठीक आहे, आणि ते वर टाकू आपण, थंड राहते. हां, तर जर लघवीतून ब्लिडिंग चाललेलं आहे तर आपण विचार करतो की ते तिथच्या स्ट्रक्चरशी संबंधित आहे असा. बट आता हे झालं स्ट्रक्चरशी संबंधित असलेल्या गोष्टी, रचनेशी संबंधित असलेल्या गोष्टीशी. पण रचनेमध्ये बदल केला कोणी, हा प्रश्न आला. जर मूत्रपिंडातून होणारं रक्तस्राव आहे, मुखातून होणारं रक्तस्राव आहे, डोळ्यामध्ये होणारं रक्तस्राव आहे किंवा तुमच्या शीतपित्तासारख्या कंडिशनमध्ये तुमच्या अंगात अचानक ओरबडे उमटले आणि आतमध्ये रक्तस्राव झालेला आहे ते, किंवा कुठल्याही इतर प्रकारचा नॅचरल ओपनिंग्समधून रक्तस्राव होत आहे तो, हा सगळा रक्तस्राव स्थानिक लेवलला कारण आहे म्हणून होत आहे की कंप्लीट बॉडीशी रिलेटेड, त्याच्याशी रिलेटेड आहे, शारीरिक कंप्लीट त्याच्या दिनचर्येशी रिलेटेड आहे, खानपानाशी रिलेटेड आहे, याचा पहिले एक वेगळा अप्रोच मांडला पाहिजे. तर ते एक फर्स्ट, ते सेकंड हे आहे. मॉडर्न सायन्समध्ये काय होतं आहे की ज्या ठिकाणाहून ब्लड निघत आहे त्या ठिकाणाला महत्त्व जास्त आहे. आयुर्वेद तसं म्हणत नाही. आयुर्वेद म्हणतं की ज्या ठिकाणाहून ब्लड निघत आहे त्याच्यासाठी शारीरिक काहीतरी गतिविधी कारणीभूत आहे. त्या गतिविधी कोणत्या आहेत, त्या आहाराच्या कॉम्बिनेशन्स कोणत्या आहेत, त्या आहाराच्या पद्धती कोणत्या आहेत किंवा त्या राहणीमानाच्या पद्धती कोणत्या आहेत ज्याच्यामुळे शरीरातल्या त्या ऑर्गनला स्टिम्युलेशन मिळालं की ते ब्लिडिंग करेल. इतकं सोपं आहे, ठीक आहे. आणि त्याचा कोणी टार्गेट पॉईंट आणि ट्रिगर पॉईंट, जे टार्गेट पॉईंट आहे तिथून तर ब्लिडिंग दिसत आहे तुम्हाला, पण ट्रिगर कुठून झालेला आहे आणि त्याच्यासाठी काय कारण आहे, हा अप्रोच आयुर्वेदामध्ये वेगळा आहे. हा अप्रोच कुठल्याही इतर याच्यामध्ये नाही आहे की हे काय कारणं घडले ज्याच्यामुळे हे झालेलं आहे. बरं, एखादा व्यक्ती वेल्डिंगचं काम करत आहे, सतत एखाद्या अग्नीशी संपर्कात आहे, त्याच्यामध्ये होणारा ब्लिडिंग त्याच्या कामाशी रिलेटेड आहे का, किती त्याचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यात आहे. नाकातून रक्त निघत आहे, उन्हाळा चालू आहे आणि ते उन्हाळ्यात वेल्डिंगचं काम करत आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे, त्याचं इन्व्हॉल्वमेंट किती आहे, की तिथे फक्त नेझल ब्लिडिंग म्हणून आपण त्याला ट्रीटमेंट करतो. ब्लिडिंग थांबवणं हा इथे अप्रोच नाही, कॉज ऑफ ब्लिडिंग थांबवणं अप्रोच आहे. तो मॉडर्न सायन्स शिकवत नाही. ॲलोपॅथी किंवा मॉडर्न सायन्समध्ये या गोष्टीचा विचार फारच तात्पुरता केलेला आहे आणि आयुर्वेदामध्ये याच गोष्टीला महत्त्व देऊन रूट कॉजवर काम करून ते कॉज बंद केल्यानंतर जी काही मध्ये झालेला बदल आहे याच्यावर काम करायला सांगितलेलं आहे. सिम्पटम आपोआपच कमी होईल, पण पाथवेज जर बंद झाला तर काय त्याला ट्रीटमेंट करायची गरज पडत नाही. आता परवा दिवशी तुम्ही नसताना एक पेशंट आले होते, तर त्यांना लंबरशी रिलेटेड प्रॉब्लेम होता. ठीक आहे, त्यांनी सगळे पुसायचे लंबरशी रिलेटेड जेवढे काही डॉक्टर आहेत ऑर्थोपेडिक आहे ते झाले त्यांचे. ऑर्थोपेडिक एक्सरे काढायला लावले, CT.